हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर पितृपक्ष चालू होतं, सगळ्यांचे पितृ पण झाले असतील आणि त्यानंतर सगळ्यांनी आवरावरी पण केली असेल, तशीच मी पण केली. पण ह्या वेळेला ना मला खरंच खूप म्हणजे खूप त्रास झाला. म्हणजे मला 8 दिवस झाले यावेळेला माझ्यासोबत असं का झालं मला ते समजलं नाही. 8 दिवस मी फक्त किचनच आवरत होते, 8 दिवस कंप्लीट. पित्र माझ्या अष्टमीला झाले आणि त्यानंतर मी लगेचच किचन आवरायला काढलं होतं. पण मला कंप्लीट 8 दिवस लागले, म्हणजे टोटल सगळं होण्यासाठी 8 दिवस लागले. हळूहळू थोडं थोडं करत होते, कारण घरात पण 3 लेकरं आहे आणि 3 लेकरांमुळे मग ते 3 लेकरांचं करायचं, बाळातनीचं करायचं, माझं घरातलं सगळंच करायचं म्हटलं ना मग एकटीच्याने एवढं हँडल होत नव्हतं. आणि हे जे लिक्विड आहे ना तर ते ना ह्याचं आहे आपलं हॅपी प्लॅनेटचं किचन क्लीनर. आणि त्याने खरंच सांगते इतकी मला मदत झाली ते लिक्विड आणि हा जो पोछा आहे ना त्या पोछाने मला भिंती पुसायला, लॅप पुसायला त्याला खूप मदत झाली. मी ते लिक्विड टाकून पुसायचे, त्यानंतर साध्या पाण्याने पुसायचे आणि खरंच इतके छान निघालेत ना माझे घरं आणि खूप सुंदर. म्हणजे किचन तर आता इतकं चकचक दिसतंय ना. भांडे वगैरे घासून झाले होते माझे सगळे निम्मे अर्धे आणि मग ते इकडच्या मांडणीवरचे वगैरे ते घासले, तिथलं सगळं मग काढलं, जाळ्या वगैरे काढल्या, तिथलं सगळं झटकून घेतलं आणि जे कांदाची वगैरे जाळी आहे ना ती पण काढून सगळं सगळं झटकून वगैरे घेतलं. आणि त्यानंतर मग मी हे लिक्विड टाकून लिक्विड पोछावर टाकलं हॅपी प्लॅनेटचं आणि ते पोछाने मग आता सगळे भिंती वगैरे पुसून घेते. दरवेळेस ना मला माझं सकाळी किचन जर मी आवरायला काढलं ना तर संध्याकाळपर्यंत आवरून व्हायचं, खूप झालं तर मला 2 दिवस लागायचे. पण आता ना ह्यावेळेस म्हणजे माझा मुलगा लहान असूनसुद्धा इतक्या दिवस माझ्याच्याने लवकर होत होत्या ह्या सगळ्या गोष्टी. पण ह्या वर्षी मला खरंच ह्यावेळेस खूप त्रास झाला म्हणजे आवरायला सगळं. आणि त्यातल्या त्यात काय झालं, मी बीडवरून आल्यानंतर पण सगळं आवरलं होतं गणपती बसण्याच्या अगोदर. गणपती 27ला बसले आणि मी 20ला बीडवरून आले होते, तर मग मी घरं सगळे आवरले होते, म्हणून मला तरी निम्मा अर्धं काम माझं हलकं झालेलं होतं. पण पावसाने वगैरे ना सगळं सुकत पण नव्हत्या सगळ्या गोष्टी वेळच्या वेळी आणि हे पण नव्हत्या होत, म्हणजे असं चिकचिकच होती पावसाची. आणि मला घरात पण कामं भरपूर होते. म्हणजे श्रद्धा आलेली आहे सध्या इकडं, म्हणजे मी आले आणि त्यानंतर काही कारणास्तव खूप एमर्जन्सी कारण होतं, त्यासाठी तिला पण इकडे यावं लागलं. मग ती गणपतीतच माझ्या घरी आलेली आहे, गणपती विसर्जनाच्या अगोदर.
तर मग तेव्हापासून मग इतकं काम सुरू झालं आहे ना, मागं बाळाचं, छोट्या बाळाचं करायचं, तिचा मुलगा, माझा मुलगा आणि ती आणि मी, माझा मिस्टर, सगळ्यांचं करायचं. त्यात पाहुणे रावळ्यांचं पण आहेच आहे, परत अजून पित्रं वगैरे हे पण बाकीचं सगळं झालं. आणि त्यानंतर मग आता मी कामाला लागलेली आहे. तर मी हा व्हिडिओ ना एका दिवसाचा नाही आहे, थोड्या थोड्या क्लिप जशा जमेल तशा केलेल्या आहेत. कारण का कसं होतं, व्हिडिओ घ्यायचा म्हणलं ना मग कामाकडं लक्ष लागत नाही आणि मग काम पण वेळेवर कंप्लीट होत नाही. त्यामुळे मी काय केलं, जसं जमेल तसं व्हिडिओज घेतलं आणि काम उरकण्याचा प्रयत्न केला पटापट. तर मी काय केलं, अगोदर जे पोछा होता ना त्या पोछाने सगळी भिंत पुसून घेतली, लॅपट पुसून घेतला, त्याच्यावर जे हॅपी प्लॅनेटचं लिक्विड टाकून, आणि त्यानंतर परत तोच पोछा धुवून पुसून मग ते परत पाण्याने धुवून परत पुसून घेतलं. पण तरी पण काही ठिकाणी मला सॅटिस्फॅक्शन झालं नाही. मग मी परत कपडा हातात घेतला आणि कपड्याने मग सगळं करायला लागले. पिल्लूची मध्ये मध्ये ये जा ये जा चालूच होती, घरात सगळा राडा पडलेला होता. कारण असे कामं काढायचे म्हणलं ना घरात राडा होतोच आणि होतोच म्हणजे होतोच, आणि त्यात म्हणजे राडाच काढलेला असतो ना आपण त्यामुळे. आणि ह्यावेळेस ना मी खूप गोष्टी डिस्कार्ड केल्यात, म्हणजे खूप गोष्टी टाकून टाकून दिल्या ज्या गरजेच्या नाही आहेत आणि मी खूप वर्षांपासून जपून ठेवल्यात त्या गोष्टी सगळ्या मी टाकून दिल्यात. कारण ना काय होतं, त्याच त्याच गोष्टी परत परत साफ करायला ना खूप त्रास होतो त्यामुळे. आणि पिल्लूचं हे बघा मध्ये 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 चालूच आहे माझ्या करणं, पण तो करतो आणि चिडचिड पण माझी खूप होते. मग काय होतं, तो असं कंटिन्यू कंटिन्यू एखादी गोष्ट बोलत राहतो आणि मग मला ते असं इरिटेशन झाल्यासारखं होतं आणि मग माझी खूप चिडचिड होते त्याच्यावरती. पण तरी पण मी खूप कंट्रोल करते स्वतःवरती. तर चला आता ही भिंत पूर्ण पुसून झाली आणि पूर्ण क्लीन झालेली आहे. तर मग आता ना थोडंसं अरेंजमेंट आहे ना जी वस्तूंची ती मी चेंज करायचं ठरवलं. तर ही कोठी ना फ्रीजच्या साईडला होती दक्षिण दिशेला, तर आता मी ती काढून पश्चिमेला जिथे आपलं हे होतं ना कांद्या बटाट्याची जाळी त्याच्या खाली मी ठेवलेली आहे. आणि कसं मग ते एक साईडला असेल ना ते येता जाता आपल्याला हे पण नाही होतं, मध्यभागी असलं का मग तो खूप राडा होतो आणि मग ते आपल्याला येता जाता लागत राहतं. म्हणून मग मला एक दोनदा ते पायाला लागलं, त्यामुळे मग मी त्याला एक साईडलाच ठेवून दिलं. आणि त्याच्याच साईडला आपलं स्टीलचं रॅक आहे, तर त्याच्यावरती जिथे कांद्याची जाळी होती म्हणजे त्याचे खिळे होते ना तिथे मग मी ही प्लास्टिकची जाळी ठेवून दिली. मग ही पण माझ्याकडे होताच हा रॅक प्लास्टिकचा, तर म्हटलं मी ते बॉटल्स वगैरे ठेवायला मला कामी येईल किंवा काही पण छोट्या मोठ्या गोष्टी तिथे ठेवता येतील. तर हा रॅक आहे ना, हा मी शू रॅकचं मला त्याच्यामधली बॉडी मिळाली तर मग मी इथं ठेवली, कारण शू रॅक मी त्याच्यावरचं जे कव्हर होतं ना ते खराब झालं होतं. तर आता हे ना हे सगळं मी गणपतीच्या वेळेसच साफसफाई केली होती, त्यामुळे ह्या वेळेस ना याला फक्त असं हे करणारे, पुसून घेणारे वरतून वरतून, म्हणजे ह्याला सॉरी फ्रीजला वगैरे. आणि हे बघा तुम्ही घरात राडा.
तर किती जास्त राडा घरात झालेला आहे. काही राडा किचनमधला इकडं आणून ठेवला आहे, भांडे सगळे घासून इथं ठेवलेले आहेत आणि हे निम्मे अर्धेच भांडे आहेत, निम्मे अर्धे भांडे अजून किचनमध्येच आहेत. आणि मला ना खूप हे झालं ह्यावेळेस, खूप वेळ लागला ना, मग त्याच्यामुळं खूप चिडचिड झाली. प्रत्येक भांड्यासाठी मला हॉलमध्ये यावं लागायचं. आणि त्यानंतर हे नेक्स्ट डेचं शूट घेतलं मी थोडंसं, म्हणजे खिडकी वगैरे ते ना सगळं साफ करायचं होतं. त्यात हे सुद्धा मी गणपतीच्या वेळेस सगळं डिटेल म्हणजे पूर्ण डीप क्लिनिंग केली होती इथली, पण आता परत करते, कारण मग नको वाटतं असं थोड्यासाठी हे करायला. आणि खिडकीच्या तिथला भाग कसं म्हणजे आता तिथं रोजच यूज होतो, रोज तिथं स्वयंपाक बनतो, आपलं नैवेद्य बनतो, त्यामुळे मग तिथं मी सगळं साफच करायचं ठरवलं. तर तिथल्या अगोदर ह्या सगळ्या वस्तू मी काढून घेते. तर पिल्लू ऑलरेडी चढला होता त्याच्यावरती, काय म्हणतात खिडकी किचन ओट्यावरती. आणि आज आहो होते माझ्या मदतीला, तर मग त्यांना म्हटलं वरच्या जिथं माझे हात पुरत नाही त्या टाईल्स वगैरे मला घासून पुसून द्या, तर ते दरवर्षी देतात करून, तर ह्या वर्षी पण मग मी त्यांच्याकडूनच घेते. आणि सगळ्या वस्तू मी खिडकीतल्या ज्या काही आहेत माझ्या डेकोरेशनच्या, ज्या मी माझ्या हाताने बनवलेल्या आहेत, तर त्यातले चूल सोडली तर सगळं मी माझ्या हातानेच बनवलेलं आहे. तर त्या सगळ्या काढल्या आणि आता वरती आहो चढलेले त्यांना मग हे बाकीचं काढायला सांगितलं. आणि मनी प्लांट काय काय माहिती ह्यातलं एक काडी म्हणजे 2-3 कांड्या होत्या ना, त्यातली एक कांडी जळाली होती, तर म्हटलं आता ती पण चेंज करता येईल ठेवायच्या वेळेला. आणि मग ते पण काढून घेतलं. अजून हे लाईटचे जे लॅम्पच्या माळा आहे ना, तर ते पण काढून घेतल्या. सगळं त्यांच्याकडनं व्यवस्थित काढून घेतलं. आणि थोडासा राडा आहे त्यासाठी खरंच इग्नोर करा, कारण राडा काढल्यावर राडा असतोच घरात. आणि आता ना खरंच खूप छान झालं आहे, मस्त घर चकाचक झालं आहे. आता उद्या घटस्थापना आहे आणि हा व्हिडिओ मी आजच एडिट करून तुमच्यासोबत आजच पोस्ट करते, कारण आज पण मला परत हॉल वगैरे आवरायचा आहे. म्हणजे तसं आवरून झालेलं आहे, पण आज अमावस्या असल्यामुळे हे करायचं आहे, हळदीच्या पाण्याने फरशी वगैरे ते पुसणार आहे. अजून बाकी काही छोट्या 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 मोठ्या गोष्टी, उद्याची तयारी, हे सगळं आज करायचं आहे. तर चला झालं आता इथलं सगळं काढून घेतलं यांच्याकडनं. आणि तेच लिक्विड जे मी तुम्हाला काल सांगितलं होतं ना हॅपी प्लॅनेटचं, तर तेच लिक्विड दिलं मी त्यांना क्लीन करायला. आणि खरंच त्याने खूप पटकन सगळं क्लीन होतं आणि स्वच्छ होतं. कारण का कसं आहे ना, म्हणजे मी पहिलं कसं करायचे, निरम्याचं पाणी किंवा लिक्विडचं पाणी बनवायचं आणि मग त्याने घासून घ्यायचं, मग ते पुसून घ्यायचं आणि त्याला खरंच खूप वेळ जातो, खूप चिकचिक होते, खूप असं हात भरतात, सगळं ओलं होतं आपण, पण ह्याने ना खरंच तसं काहीच होत नाही. आणि म्हणजे फक्त लिक्विडचा स्प्रे मारून द्यायचा आणि आपल्या थोड्याशा ओल्या कपड्याने ते हे घ्यायचं, पुसून घ्यायचं आणि त्यानंतर परत पाण्याच्या ह्याच्यात पिळून घेतलेल्या कपड्याने पुसून घ्यायचं. तर मी इथं पाणी पण आणून ठेवलं आहे बादलीमध्ये. तर उंच ठिकाण होतं म्हणून त्यांच्याकडनं घेतलं मी करून, कारण का आपल्या माझा हात ना मी किती पण उभं राहिले ना ह्याच्यावरती किचन वट्यावरती तरी माझा हात नाही पुरत त्यावरती टाईल्सला. आणि किचन वट्यावरती परत स्टूल ठेवून त्याच्यावर उभं राहणं मला खूप रिस्की वाटतं, त्यामुळे मग मी यांच्याकडनंच दरवर्षी करून घेत असते. आणि आधीमध्ये जेव्हा मी क्लिनिंग करते तेव्हा मग मी पोछाने पुसून घेत असते, पण जेव्हा आपण हाताने करतो ना तेव्हाच ती क्लिनिंग छान होते, डीप होते त्यामुळे. आणि आता मी ना तोच कपडा त्यांना पाण्यात पिळून दिला आहे आणि मग पिळून दिल्यानंतर तो असा मस्त त्या कपड्याने आता त्यांनी परत दुसरा हात मारायला घेतला आणि त्यानंतर परत पोछाने पण पुसून घेत आहेत. आणि तरी त्यांचं मन सॅटिस्फाईड नाही झालं, मग त्यांनी छोटंसं छोटं वायपर नसतं का किचनवरचं ते घेतलं, त्याने सगळं ते जे आहे ना ते सगळं खाली काय म्हणतात असं ओढून घेत होते, जो काही फेस आहे त्याच्यावर पाणी मारायचे, अशा स्प्रे बॉटलच्या पाण्याची दिली होती मी त्यांना, तर पाणी मारायचे. आणि हे बघू शकताय तुम्ही कसं केलं, तर हे पण छान ट्रिक वाटली मला. अगोदर त्यांनी कपड्यांनी पुसलं, पण त्यांना असं थोडासा फेस फेस जाणवतच होता तिथं, तर ते म्हटले पाणी भरून दे मला स्प्रे बॉटलमध्ये. मग मी पाणी भरून दिलं. मग त्यांनी काय केलं, स्प्रे बॉटलचं पाणी मारायचे आणि वायपरने असं खाली घ्यायचे आणि मग नंतर कोरड्या कपड्यांनी पुसलं ना तर मग ते खूप छान निघालं. तर ही पण आयडिया छान आहे, आपण यूज करू शकतो. तर अशा वेळेला ना प्रत्येकाचे वेगळे वेगळे डोके चालतात आणि अशा कामं पटकन होऊन जातात. तर सगळं ह्या ठिकाणी करून घेतलं. तर ह्या ज्या बरण्या वगैरे आहेत ना माझ्या किराणाच्या वगैरे, तर त्या आहे ना मी गणपतीच्या वेळेसच छान घासल्या होत्या, हे केल्या होत्या आणि घासून वगैरे मग त्याच्यात परत किराणा भरून ठेवला होता. आणि आता त्याच्यात भरपूर किराणा आहे, तर मग माझं म्हणणं असं आहे की वरचं मी फक्त तो स्प्रे मारून पुसून घ्यावं आणि त्यानंतर मग खालच्याच फक्त जे ब्लॅक झाकणाच्या आहेत ना तर त्याच घासून घेतल्या मी. तर हे पाहू शकताय दुसऱ्या दिवशीच्या, त्याच्यानंतरच्या दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ. तर हे वरचे दोन लाईन आहेत ना मी तुम्हाला दाखवते, त्या झालेल्या आहेत आणि खालची एक लाईनच फक्त राहिलेली आहे. आणि इथलं पण सगळं झालं आहे. आणि जे काचेचे चिनी मातीचे भांडे आहेत ना तर ते सगळे मी इथं काल रात्रीच, आदल्या दिवशी रात्रीच लिक्विडमध्ये भिजत घालून ठेवले होते, कारण ते पण खूप चिकट झाले होते. आणि ॲक्वागार्डचे मशीन वगैरे ते सगळं मी आदल्या दिवशीच वरती परत म्हणजे आहो उतरल्यानंतर मी परत चढले होते आणि मी परत मग सगळं क्लिनिंग केली. आणि हा फायनल दिवशीचा रिझल्ट आहे, म्हणजे सगळ्यात शेवटच्या दिवशी म्हणजे काल शनिवारचा हे आहे व्हिडिओ. तर हे सगळं व्यवस्थित मी साफसफाई करून सगळं लावून जिथली तिथं प्रत्येक वस्तू सामान सगळं ठेवलेलं आहे. आणि किचन तुम्ही पाहू शकताय किती सुंदर छान दिसतंय. थोडीशी काही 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 अरेंजमेंट बदलल्यात, काही काही जागा बदलल्यात काही काही वस्तूंच्या. आणि मला ना हे सवयच आहे की मी दरवेळेस एकसारखं ठेवत नाही, कायम काही ना काही असं चेंज करत राहते. म्हणजे कसं ते पाहायला पण छान वाटतं आणि मनाला पण छान वाटतं आणि ते तेच तेच पाहून बोर पण होत नाही माणूस. आणि त्यासाठीच अधूनमधून मी असे चेंजेस करत असते आणि करायलाच पाहिजेत. म्हणजे ना, म्हणजे जेवण बनवताना, अन्न बनवताना तिथं आपलं मन पण प्रसन्न राहील. आणि खूप छान सुटसुटीत ह्यावेळेस सगळं ठेवलं. खूप पसारा कमी केला आहे मी ह्या वेळेला. तर चला, अशाच पद्धतीने झालं माझं kitchen cleaning. तर तुम्ही पण नक्कीच सगळे क्लिनिंग केली असेल. तर माझी kitchen cleaning, माझं किचनचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.